मित्रांनो, फक्त 10 लाखामध्ये घर असा टायटल बघितलेलं आहे आणि 10 लाखामध्ये विकायला इथं आलेले. बघा, एक रिक्वेस्ट करणार आहे. आता कुठली रिक्वेस्ट असणार आहे? अहो, हीच रिक्वेस्ट असणार आहे की हा जो व्हिडिओ आहे ना, हे संपूर्ण बघायचं. आणि मंडळी, बघायला गेलं तर 10 लाखाचं घर जो आहे एक नंबर घर असणार आहे आणि माहिती पण एक नंबरच असणार आहे. आणि तुम्हाला हे घर जे आहे हे पुणे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच भेटणार आहे. पण ह्याच्याबद्दल मायनस प्लस सगळी काही माहिती इथं मी देणार आहे आणि त्यासाठी एक काम मात्र करायला लागणार आहे. अहो, तो काम कुठला? अहो, चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायला लागणार आहे आणि हे महत्वाचा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, कारण की त्या घराबद्दल माहिती इथंच देणार आहे. कारण की लोक काय करतात माहिती का, एक नंबर घेतात आणि 4-5 टायटल बघत बसतात आणि त्या 4-5 टायटल वाल्यांना विचारतात की हे 10 लाखाचं घर कुठे आहे. कारण की इथं मालकांचे नंबर देत राहतो मी. पण मंडळी विचार करा, तुम्हाला ह्या 10 लाखाच्या घराची माहिती पाहिजे ना, तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे. तर अजून एक सांगतो मी तुम्हाला, अजून एक म्हणजे काय? अहो, अजून एक म्हणजे तुमचाच फायदा. अहो, प्रॉप साइन अप म्हणून एक वेबसाईट आहे गुगलवरती, त्याचा लिंक खाली दिलेलं आहे. ते का दिलेलं आहे माहिती तुम्हाला? 12,500पेक्षा जास्त मालकांचे नंबर त्या वेबसाईटमध्ये आहे आणि डायरेक्टली तुम्ही ईमेल आयडीनी साइन अप करायचे तुम्हाला, कारण की प्रॉप साइन अप म्हणून नाव आहे त्या वेबसाईटचं. आणि 12,500पेक्षा मालकांचे नंबर त्याच्यामध्ये रेंटल पासून असणार आहे, आउटरेट पण, म्हणजे तुम्हाला खरेदी करायचं ना इंडिपेंडेंट रो हाऊस किंवा 2 BHK 3 BHK flat पुण्यामध्ये वेगवेगळ्या लोकेशनमध्ये, अहो पिंपरी पासून तर Hadapsar, Kharadi, चंदननगर, Wagholi सगळं काही त्याच्यामध्ये आहे. अहो Katraj सुद्धा आहे. तुम्हाला फक्त काय की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, पण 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 एक लक्षामध्ये ठेवा, तिथं फ्री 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 काय चालत नाही. फ्रीमध्ये तिकडं मालकांचे नंबर भेटत नाही, ती पेड साईड. पण तुम्हाला फ्रीमध्ये मालकांचे नंबर पाहिजे तर माझा हा जो चॅनल आहे म्हणून बोलतो की सबस्क्राईब करायचं, कारण की इकडं फ्रीमध्ये मालकांचे थेट नंबर असतात, पण त्याच्या पुढं माहिती सुद्धा असती. आणि त्यासाठी एक काम मात्र करायला लागतं, तो कुठला? व्हिडिओ संपूर्ण बघायचं. म्हणजे हे 10 लाखाचे घर कुठं आहे, लोन होणार का नाही, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे का नाही, ही सगळी माहिती तुम्हाला आत्ता मी तुम्हाला देणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच आपले आवडते लाडके Pune property views YouTube real इस्टेटचे एकमेव चॅनल असे आहे की नुसती इथं रिअल इस्टेटचीच माहिती मी सर्वात प्रथम तुम्हाला देतो. आणि आज माफ करा, हा व्हिडिओ खूप उशिरा अपलोड होणार आहे, कारण की माहिती पण तशीच आहे इथं. अहो ऐकलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती एक विस्तारितपणे मी स्वतः तुम्हाला देणार आहे. आता लोकांना काय वाटत असेल माहिती का, की घर दाखवायला पाहिजे, ते स्थान दाखवायला पाहिजे. आणि कोण कोण लोकांना असं वाटतं की एका टायटलमध्ये सगळी काही डिटेल यायला पाहिजे, एका मिनिटामध्ये सगळी डिटेल यायला पाहिजे आणि ओनरचं पण नंबर भेटायला पाहिजे. हाय ना, हाय ना, भेटती ती पण एका डिटेलमध्ये भेटती. एक ईमेल ID टाकायचं आणि डायरेक्टली ओनर लोकांचे नंबर घ्यायचे कुठं प्रॉप साइन अप म्हणून वेबसाईटमध्ये. पण फ्रीमध्ये भेटत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. फ्रीमधलं जे असतो तर तिथं मीच असतो आणि मी खरं माहिती देतो. पण माझ्याकडं जे लोकेशन अवेलेबल असणार आहे मी तीच माहिती देणार ना. मी 4-5 प्रॉपर्ट्याचे मालकांचे काय म्हणतात ना नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ शकत नाही, बरोबर ना. आज मी ते जे सांगणार आहे ह्या 10 लाखाच्या घराबद्दल ती स्पष्ट माहिती तुमच्यासाठी इथं हाजीर करणार आहे. पण एक रिक्वेस्ट करणार आहे मनापासून की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की मित्रांनो तुम्हाला पाहायला लागणार आहे, कारण की खूप महत्वाची माहिती या 10 लाखाच्या घराबद्दल द्यायला इथं बसलेला आहे. आणि बसलेला व्हिडिओ नाही चालत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की ते 4-5 भिंत दाखवायला पाहिजे, ते हॉल किचन बेडरूम दाखवायला पाहिजे, तर इथं होत नाही. कारण की मी इथं येऊन तुमच्यासाठी माझा वेळ काढून मी तुम्हाला माहिती देत असतो आणि मार्गदर्शन करत असतो, कारण की 25 वर्षाचा अनुभव या माणसाला आहे या रिअल इस्टेटचा, म्हणून तुमच्यासाठी इथं येतो आणि एक एक माहिती, तंततंतची माहिती तुमच्यासाठी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. कारण की हे Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. पाठीमागं पण भरपूर आपले असे व्हिडिओ व्हायरल झाले, पण काही लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, पण काही लोकांनी सबस्क्राईब केलं आणि भरपूर नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यापर्यंत, त्या लोकांपर्यंत जाऊ राहिलेले आहे. मला एवढा वेळ नाहीये की मी त्या लोकांचे व्हिडिओ बनवू की त्यांनी घेतले, दादांनी घेतलं, हे घेतलं, नाही. आपला काम आहे तुम्हाला विस्तारितपणे माहिती द्यायचं आणि तेच काम या Pune Property Views चॅनलवरती गेल्या 4 वर्षापासून मी करत आलेलं आहे. 4 काय 5 वर्ष झाले असं. माझे जुने व्हिडिओ पण सुद्धा तुम्ही बघू शकतात. एक एक माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो. मंडळी, आज पण 10 लाखाचे घर तुमच्यासाठी इथं आणलेले आहे. आता ती माहिती बोलायला मी सुरुवात करणार आहे, पण ज्या लोकांना एकर आणि 10 गुंठेची जमीन पाहिजे असेल तर ती जमीन सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडं. डायरेक्टली थेट तुम्हाला जी जमीन पाहिजे तर ती शेती भेटणार आहे, प्लॉट म्हणून देणार नाही. आणि त्याचा सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत तुमच्या समोरच असणार आहे. आणि मंडळी, ही जी जमीन जी आहे डायरेक्टली 10 गुंठ्याचे मालक तुम्ही होऊ शकतात. कितीमध्ये विचार करा, गेस करा, मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कितीपर्यंत. आणि बरेचसे लोक असे पण आहे की ते लोक बोलतात की 2 लाख रुपये, 3 लाख रुपये एकरीनी आम्हाला शेती भेटू राहिलेली. त्यांना पण विचारा की त्यांना 7/12 भेटलं का, त्यांचं खरेदी खत झालं का, त्यांच्याकडे काही डॉक्युमेंटेशन आहे का. असे पण लोक आले आमच्याकडं. आणि एक एक असे हुशार लोक मला कॉल करतात की साहेब आमच्याकडं पण जमीन आहे, हे आहे, ते आहे, पण तुम्ही जे रेट बोलतात ते मला असं वाटतं की कदाचित जास्त बोलतात. पण आम्ही जे तुम्हाला केडगाव चौफुला पुण्यापासून फक्त 65 किलोमीटर एवढंच लांब आहे, पुण्यापासून एक 65 किलोमीटर, फक्त 21 लाखामध्ये 10 गुंठे आणि एकर पाहिजे 40 गुंठ्याचा, डायरेक्टली 40 गुंठे तुम्हाला 65 लाखामध्ये, 60 लाखामध्ये, 55 लाखामध्ये सुद्धा, अहो 50 लाखामध्ये सुद्धा तुम्हाला डायरेक्टली 40 गुंठ्याची शेती देऊ शकतो. कुठं? केडगाव चौफुला. लक्षामध्ये ठेवा, केडगाव चौफुला. आणि तुम्हाला संपर्क करायचे असेल तर कोणाला संपर्क करायचा? अहो माझा नंबर घ्यायचा आहे तुम्हाला 9028750499. हळूच सांगतो मी, 90 28 750 म्हणजे 0 आणि 499. ओके, हा माझा नंबर. परत एकदा इंग्लिशमध्ये ऐका, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर. कशासाठी? तुम्हाला प्लॉट बघायला यायचे असेल तर एक दिवस पूर्वी तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायचं, बोलायचं. आणि अजून एक सांगतो मी तुम्हाला, हे फ्रीमध्ये नाही दाखवणार, 3000 रुपये तुम्हाला प्रत्यक्षात व्हिजिटिंगचे चार्जेस तुम्हाला द्यायला लागणार. आता हे कशासाठी? येणं जाणं फ्रीमध्ये नसतो मंडळी, आणि त्यासाठी तुम्हाला 3000 रुपये मोजावे लागणार. आणि तुमचे 3000 रुपये तुमचं जेव्हा खरेदी खत होणार आहे प्लॉटचं त्यावेळेस आम्ही तुमचे 3000 रुपये तुम्हाला परत करणार आहे. अजून एक सांगतो मंडळी की हे जे सौदा जे आहे ना 50 किंवा 55 किंवा 65 लाखामध्ये खूप भारी सौदा आहे तुमच्यासाठी एकरीचा. आणि 21 लाखामध्ये 10 गुंठ्याचा पण सौदा खूप भारी आहे. संधी आलेली सोडायचं नाही, कारण केडगाव चौफुला फक्त 65 किलोमीटरच आहे. आता चला वळूया फ्लॅटच्या माध्यमातून, नाही नाही फ्लॅटच्या माध्यमातून, फ्लॅट नाही हो, इंडिपेंडंट हाऊस आहे. कारण की फ्लॅट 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 माझ्या डोक्यामध्ये बसलेलं आहे, कारण की 5-6 व्हिडिओ आपण डायरेक्टली भरपूर, मी नाव घेणार नाही ते बिल्डर लोकांचे, कारण की तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघायचं कुठल्या बिल्डरचा व्हिडिओ होता, आणि नवीन नवीन अपकमिंग प्रोजेक्ट आहे, म्हणजे बुकिंग करा, 3 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये तुम्हाला त्या पोझिशन भेटणार आहे त्या प्रॉपर्टीची, त्या फ्लॅटची. पण लोकांना काय पाहिजे? रेडीमेड, रेडी टू मूव्ह. आणि 10 लाखाचा असलं तर वेगळीच गोष्ट आहे. पण त्या लोकांना हे कळत का नाही की 10 लाखाची जी जागा असणार आहे किती स्क्वेअर फीट असणार आहे? काय एक गुंठा असणार आहे का 10 लाखाची जागेमध्ये बांधलेले रो हाऊस 3 मजलीचे? नाही मंडळी, हे जे आहे तर हे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळमध्ये तुम्हाला 10 लाखामध्ये 3 मजलीचं घर देतो मी. आता हे 3 मजलीचं कसं आहे, 150 स्क्वेअर फीटचा त्याचा प्लॉट आहे. किती? 150 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये हे उभे राहिलेले. आता बोलायची गरज नाही की 150 स्क्वेअर फीट म्हणजे किती असतो, तर तुम्ही विचार करा कसं काय तिकडं जिना गेला असेल, कसं काय तिकडं एक हे बनवलं असेल, काय अहो किचन कुठं असणार आहे, बेडरूम कुठं असणार, त्याच्यावरती आणि हॉलमधूनच डायरेक्टली हे गेलेले. तर मंडळी, हे ॲड्रेस सांगितलं, स्क्वेअर फीट सांगितलं आणि लोन जो आहे तो पर्सनल लोन होणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. कुठला? पर्सनल लोन होणार आहे. ओके मंडळी, तुम्हाला यायचं असेल बघायला तर माझे नंबर आता शोधून काढा तुम्ही, तोच नंबर आहे 90 आणि शेवट 499. ओके, आणि खरं सांगतो की हे 10 लाखामध्ये असणारे घर, आता इकडं पार्किंग नाही भेटणार आहे, लाईट मीटर भेटणार आहे, टू व्हीलर पार्किंग नाही भेटणार. उगीच मी खोटं कशाला बोलू, जे आहे तेच रिअल बोलणार ना. ओके, तुम्हाला हे घर पाहिजे असेल, पहिला स्क्वेअर फीट बघा, 150 स्क्वेअर फीटचा लक्षामध्ये ठेवा, नाहीतर तुम्हाला असं वाटणार की अर्ध्या गुंठ्यामध्ये, एक गुंठ्यामध्ये 300 स्क्वेअर फीट नाही. आणि संपूर्ण बिल्डिंग जी आहे 350 स्क्वेअर फीटमध्ये समाप्त झालेली असणार आहे. ओके, आवडलं नाही आवडलं तर मग थांबा, पुढच्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ कुठं अहो इथंच घेऊन येणार आहे. कुठल्या चॅनलवरती? हेच pune property views आणि माझे नाव कासिम शेख. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.